नमस्कार. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग दोन. काही अवैदिक संप्रदायांमध्ये शरीराचे फाजील लाड करण्यात येतात. उदाहरणार्थ चार्वाकाने म्हटले आहे की भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमन कुतः ऋणम कृत्वाम घृतम पिवेत. हा जडदेह मृत्यूनंतर भस्म होणार आहे, तेव्हा जरूर तर कर्ज काढूनही त्याला तूप साखर खाऊ घालून पुष्ट करून मौज मजा करावी. शरीराला जीवन सर्वस्व मानणाऱ्यांसाठी हे ठीक असेल, परंतु शरीर हे उपकरण किंवा साधन मानणाऱ्यांकरिता शरीराची सुदृढता केवळ शरीराकरता नसून साधनेच्या साफल्याकरिता आहे. साधनेला जर प्रथम स्थान आहे तर साधनापूर्तीकरिता शरीर कार्यक्षम ठेवण्याच्या दृष्टीने सशक्त ठेवणे आवश्यक आहे. साधना करताना शरीराला कष्ट झाले तरी ते सहन करणे साधकाचे कर्तव्य आहे. तथापि केवळ शरीराला कष्ट देणे हे साधकाचे उद्दिष्ट नसते. आवश्यकतेपेक्षा अधिक कष्ट केल्यास शरीर साधना सफल होणार नाहीत. काही संप्रदायांमध्ये शरीराला अधिकाधिक कष्ट देण्यावरच भर आहे. उदाहरणार्थ केशलुंचन, काही अवयवांना काही काम न देत निस्वत्व करणे, वाणी बंद ठेवणे, कडक उपवास करणे इत्यादी. वैदिक परंपरेमध्ये अशा प्रकारच्या शरीर ताडणालाही विरोध आहे. शरीराला आळशी बनवायचे नाही, तसेच त्याला वृथा कष्टवून थकवायचे सुद्धा नाही. शरीराला नेहमी कार्यक्षम ठेवले पाहिजे, जेणेकरून आपले ध्येय जे आत्मज्ञान आहे ते प्राप्त करता येईल. योगेश्वर गोपालकृष्ण. शरीराचे लाड करणे किंवा त्याला उगाच कष्टविणे या दोन्ही गोष्टी वैदिक परंपरेमध्ये त्याज्य मानलेल्या आहेत. आत्मज्ञान प्राप्तीकरिता प्रकृतीने आपणाला शरीर दिले आहे आणि याचकरिता जन्माच्या समयी जीवात्मा हे शरीर ग्रहण करतो. भगवान वेदव्यासांनी भागवतात भगवान गोपालकृष्णांच्या चरित्रातून वैदिक परंपरेचे यथायोग्य दर्शन अत्यंत कौशल्याने आणि लोकांना रुचेल अशा शैलीने केले आहे. साधकाने ज्ञानमय जीवन कसे घालवले पाहिजे आणि ज्ञानप्राप्तीकरिता कशी कुशलतेने साधना केली पाहिजे याचे संपूर्ण व विस्तृत दिग्दर्शन भगवान वेदव्यासांनी गोपालकृष्णांच्या चरित्रातून केले आहे. गौ म्हणजे गाय व इंद्रिय असाही त्याचा अर्थ होतो. तुलसीदासांना इंद्रियांचे स्वामी म्हणून गोस्वामी ही उपाधी दिली गेली आहे. आपण केवळ गायीचे पूजन करण्यातच स्वतःला धन्य मानतो व मूळ अर्थाकडे पर्यायाने ज्ञानाकडे किंवा ज्ञानप्राप्तीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो.
म्हणून इंद्रियांचे लालन किंवा ताडन न करता जो त्यांचे ज्ञानप्राप्तीकरिता पालन करेल त्यालाच भगवान वेदव्यास गोपाल असं म्हणतात. आणि कृष्ण नाव का? कर्षती इति कृष्णः अशी कृष्णाची व्याख्या सांगितली गेली आहे. बलवान व कार्यमग्न इंद्रियांकडून जो साधक कसोशीने अनंत विश्वशक्तींशी संपर्क साधून म्हणजे विश्वशक्तींचे कर्षण करीत राहून आपल्या साधनेत अधिकाधिक उन्नती करून एका विशिष्ट क्षणाला आत्मज्ञान मिळवून आपण स्वतः कोण आहोत हे जाणतो, तोच गोपाळकृष्ण होय. वैदिक परंपरेमध्ये योगेश्वर गोपाळकृष्णांचा आदर्श सर्वश्रेष्ठ मानलेला आहे. भगवान श्रीकृष्णाची गीता हेच साधनाशास्त्र सांगते. गोवर्धन, गोपी आणि गोप. ज्ञान साधना करताना विश्वातील शक्तींशी संपर्क साधल्याने साधकाची इंद्रिये उत्तरोत्तर अधिकाधिक कार्यक्षम बनतात. अशा वर्धमान शक्तींचे शरीर धारण करण्याच्या साधकाच्या शक्तिशाली इंद्रिय अवस्थेला वेदव्यास गोवर्धन असे म्हणतात. इंद्रियांची प्रगल्भावस्था म्हणजेच गोवर्धन. गोवर्धन कथेतून वेदव्यासांनी साधनेच्या अगदी अतिशय महत्त्वाच्या अंगाचे रहस्य उलगडून दाखवले आहे. गोप आणि गोपी म्हणजे इंद्रियांची सुप्त शक्ती, ज्यांची प्राप्ती साधनेच्या उच्च अवस्थेत होऊ शकते. इंद्रिय अधिक कार्यकुशल व क्षमतायुक्त बनल्याने साधक उच्च व संपन्न अवस्था प्राप्त करून त्याचे अधिक चांगले रक्षण करू शकतो. अशा समर्थ साधकापुढे इंद्रियांच्या जड शक्तीचा प्रभाव पडू शकत नाही. अशा तऱ्हेचा गोपाळकृष्ण साधक आपल्या गोवर्धन अवस्थेतून आपल्या इंद्रियांच्या सुप्त शक्तींचे म्हणजेच गोपगोपींचे रक्षण करतो. भगवान गोपाळकृष्णाने अशा गोवर्धनाखाली आपल्या गोपगोपींचे रक्षण केले. इंद्र म्हणजे इंद्रियांची प्रबळ जड धारणा शक्ती. इंद्र म्हणजे कोणती व्यक्ती नव्हे. अशा इंद्रियांच्या जोरदार वृष्टीपासून योगेश्वर गोपालकृष्ण गोवर्धनाच्या सहाय्याने गोपगोपींचे रक्षण करून त्याचा प्रभावच नष्ट करून टाकतो. या दृष्टीने साधना करताना साधकाने आपल्या इंद्रियातील सुप्त शक्तींचे कशा प्रकारे वर्धन करावे व त्यावेळी त्यांच्यातील पाशवी शक्तीपासून आपल्या चित्तवृत्ती कशा प्रकारे सुरक्षित ठेवाव्यात याचे सत्य किंवा रहस्य जाणून घेण्याकरिता साधकांनी गोवर्धन कथेतील योग रहस्य नीट समजून घ्यावे. आपण एका सत्याप्रत येऊन स्थिर होतो की वैदिक म्हणजे ज्ञानमय परंपरेमध्ये केवळ शुष्क चर्चेला स्थान नाही, तर सत्यावस्था प्रत्यक्ष अनुभवण्याकरिता खडतर साधनेची आवश्यकता आहे. सर्वांसाठी एकच साधना नसते. विभिन्न व्यक्तींच्या पिंडधर्मानुसार साधना ही भिन्न भिन्न प्रकारची राहील.
हे सत्य केवळ वैदिक परंपरेनेच जाणले. म्हणून सहस्त्रावधी वर्षांपासून वैदिक परंपरा अक्षुण्ण राहिली. आजही स्वयंतेजाने चमकत आहे. शास्त्रीय जीवन जगण्याकरिता वैदिक परंपरा व संस्कार यांची आवश्यकता आहे. पंचतत्वे आणि पिंडरचना. पिंडधर्मानुसार साधनेत विभिन्नता राहते हे सत्य जाणून घेतल्यानंतर एक प्रश्न उपस्थित होतो की पिंडधर्म म्हणजे काय आणि त्याची रचना कशी असते. पिंडधर्माच्या माहितीकरिता आपणाला पंचतत्वे व त्यांचे गुण जाणून घ्यावे लागतील. आजच्या भौतिकशास्त्रानुसार व्यक्त जगताची रचना एकूण एकशे चार मूलतत्वांपासून झाली आहे. ही मूलतत्वे भिन्न भिन्न परिमाण आणि संलग्नता यामुळे विभिन्न पदार्थ रूपाने प्रकट होत असतात. या विभिन्न परिमाणयुक्त संलग्न पदार्थाला अणू असे म्हणतात. अणूमध्ये विभिन्न परमाणूंचे कण असतात. एकोणीसशे पस्तीस पर्यंत परमाणू अभेद्य समजला जात होता, परंतु आता परमाणूंचे विभाजन करून त्यातही वेगवेगळ्या घटकांचे अस्तित्व शोधण्यात यश आले आहे. त्यांना ओत किंवा इलेक्ट्रॉन असे म्हणतात आणि प्रोत म्हणजे प्रोटॉन असे म्हणतात. हे ओत व प्रोत पदार्थ नसून विद्युत भार म्हणजे चार्ज आहेत. त्यांची उत्पत्ती कशी झाली व त्यांच्या रचनेतही काही सूक्ष्म अशा घटकांचे अस्तित्व आहे काय, याबाबतचे संशोधन अजून पूर्ण झालेले नाही. ओतप्रोतांच्या अंतरंगात न्यूट्रॉन, सिट्रॉन आदी सूक्ष्मभार राहतात असे मानले जाते. त्या पलीकडे एखादे अतिसूक्ष्म अस्तित्व आहे काय? शास्त्रज्ञांच्या मते इथर सर्वत्र भरलेला असून आकाशात त्यांच्याशिवाय कोणतेच स्थान रिक्त नाही. आता इथरचे स्वरूप कसे आहे याबाबतीत वैज्ञानिक मुग्ध आहेत. त्यांचे प्रत्यक्ष प्रमाण आधुनिक विज्ञानाजवळ नाही. हा एक प्रकारचा समज आहे. अखेर आधुनिक विज्ञान विश्वाच्या मूळ अवस्थेबाबत गूढावस्थेतच आहे किंवा कोणत्या तरी गृहीत अशा तत्वाच्या आधारावर मार्गक्रमणा करीत आहे. हरिओम तत्सत.